आज माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त माझ्या मुलीने त्यांच्यासाठी हेल्दी असा केक बनवला आहे. चला तर रेसिपी पाहू मग पुढे.
आज आमच्या आजोबांचा वाढदिवस आहे, तर मी आज हेल्दी असा केक बनवणार आहे. एक वाटी गूळ, एक वाटी पाणी मेल्ट करून थंड करून बाजूला ठेवू. एक वाटी रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. बारीक केलेला रवा एका पातेल्यात काढून घेऊ. त्यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ टाकून घ्या. एक वाटी फ्रेश दही टाकून घ्या. तीन चमचे दूध पावडर टाकूया. चिमूटभर मीठ टाकू. आता थंड झालेले गुळाचे पाणी टाकूया. छानपैकी एकजीव करून घ्या. आता चार चमचे तेल टाकून घेऊया. पुन्हा एकजीव करून घ्या. झाकून अर्धा तास ठेवूया. ब्रशच्या साहाय्याने केकच्या भांड्याला तेल लावून घ्या. आता त्यावर मैद्याची कोटिंग करून घ्या. एका पातेल्यात मीठ टाकून घ्या. आता वेलची पावडर टाकून घ्या. मिक्स करून घ्या. बारीक केलेले काजू बदाम टाकून घ्या. एक चमचा बेकिंग पावडर व सोडा, त्यावर थोडे दूध टाकून मिक्स करा. केकच्या भांड्यामध्ये मिश्रण टाकून घ्या. त्यावर टुटी फुटी टाकून घ्या. आवडीनुसार त्यावर काजू बदाम बी टाकून घेतले आहे. गरम केलेल्या पातेल्यात केक चाळीस मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. चाळीस मिनिटांनंतर केक आपला छान तयार झाला आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही घरी केक नक्की बनवून पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंटमध्ये आमच्या आजोबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला विसरू नका. कमेंटमध्ये केक कसा झालाय मला नक्कीच सांगा. अशाच हेल्दी व छान छान रेसिपी मी तुम्हाला शेअर करत जाईन. धन्यवाद.